तिच्या लग्नात बुंदी वाढायचं काम माझ्या हाती होतं. दिवसा नव्हतं बरं, तिचं लग्न राती होतं. वाढता वाढता अधूनमधून तिच्याकडे डोकावत होतो. काय सांगू तिची ल तिच्या लग्नात किती मी धावत होतो. वऱ्हाड आलं तेव्हापासून माझ्या पायाले दम नव्हता. हे सगळं पाहून तुम्ही म्हणसाल याले काहीच गम नव्हता. अंतरपाट धरण्यापर धरण्यापर्यंत म्या इतका कामात होतो. चार दिवस अगोदर खरंच मी तिच्या प्रेमात होतो. तिने निरोप पाठवला होता लग्न जवळ आल्यावर. घेतलं बा एक वचन तिले भेटायला गेल्यावर. आता मले आठवू नको, पत्र कोणतंच धाडू नको, वचन दे मला आता आठवण माही काढू नको. अजून एक वचन दे, लग्नात माह्या जेवून जाय, शेवटचं डोळे भरून मले एकदा पाहून जाय. तिचं दुसरं वचन मात्र पूर्ण नाही झालं. माह्या जेवायच्या अगोदरच सगळं संपून गेलं. बुंदी काही उरली नाही, चपात्याही सरल्या होत्या. कढईत बहुतेक माह्यासाठी वांग्याच्या दोन चारच फोडी उरल्या होत्या. नवरी नवरदेव निघायच्या वेळी हुंदका महा दाटला होता, जसा काय गाडीचा सायलेन्सरच फाटला होता. ती आता सुखात आहे, कधी मधी दिसते. ती आता सुखात आहे, कधी मधी दिसते. झालीच कधी भेट तर गालातल्या गालात हसते, गालातल्या गालात हसते.